नमस्कार, आजच्या आपल्या चर्चेत स्वागत आहे. आज आपण केमिस्ट्रीमधला एका अगदी बेसिक पण महत्त्वाच्या कॉन्सेप्टबद्दल बोलणार आहोत, ॲसिड्स आणि बेसिस, म्हणजे आम्ल आणि आम्लारी. पण थांबा, ही गोष्ट फक्त पुस्तकातल्या व्याख्यांची नाहीये, तर सायन्समध्ये विचार कसा पुढे जातो, कसा बदलत जातो, याचीही एक इंटरेस्टिंग कहाणी आहे.
आपण रोजच्या आयुष्यात या गोष्टी अनुभवतो, नाही का? लिंबू खाताना ते आंबट का लागतं किंवा साबण हाताला लावल्यावर तो बुळबुळीत निसरडा का वाटतो? या अगदी साध्या प्रश्नांमागे ना ॲसिड्स आणि बेसिसचं सायन्स लपलेलं आहे. चला तर मग यामागचं नेमकं काय रहस्य आहे ते शोधूया.
आणि गंमत काय माहितीये, ॲसिड आणि बेस म्हणजे नेमकं काय ह्याची अशी काही एकच फायनल व्याख्या नाहीये. जसं जसं सायन्स पुढं गेलं तशी तशी ही व्याख्यासुद्धा बदलत गेली, अधिक मोठी आणि जास्त अचूक होत गेली. आज आपण ह्याच इंटरेस्टिंग प्रवासाचे साक्षीदार होणार आहोत.
तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण काय काय बघणार आहोत? सुरुवात करूया सर्वात पहिल्या थिअरीपासून, जी पाण्यावर आधारलेली होती. मग आपण बघू प्रोटॉन ट्रान्सफर थिअरी आणि त्यानंतर इलेक्ट्रॉन पेअर थिअरी. मग त्यांची ताकद कशी मोजायची हे समजून घेऊ आणि शेवटी या सगळ्या प्रवासातून ही व्याख्या कशी बदलत गेली यावर एक नजर टाकू.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया. प्रवासाचा पहिला टप्पा आहे आरेनियसचा सिद्धांत. ॲसिड आणि बेसला डिफाईन करण्याचा, त्यांची व्याख्या करण्याचा हा पहिला मॉडर्न आणि खूप महत्त्वाचा प्रयत्न मानला जातो.
आरिनियसची व्याख्या ना एकदम सरळ सोपी होती. त्याचं म्हणणं होतं की असा कुठलाही पदार्थ जो पाण्यात टाकला की हायड्रोजन आयन म्हणजे H+ ion release करतो, तो झाला ॲसिड. म्हणजे इथे पाणी हे खूप महत्त्वाचं आहे. सगळा खेळ पाण्यावर अवलंबून आहे.
उदाहरण घ्यायचं झालं तर हायड्रोक्लोरिक ॲसिड, ते पाण्यात टाकलं की पूर्णपणे विरघळून H+ ion तयार करतं, किंवा ॲसिटिक ॲसिड, जे आपल्या घरात विनेगरमध्ये असतं, ते सुद्धा H+ ion तयार करतं. आणि एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो, हे H+ ion आहेत ना, ते पाण्यात एकटे दुकटं गिरत नाहीत. ते पाण्याच्या मॉलिक्युलशी म्हणजे H2Oशी लगेच कनेक्ट होतात आणि हायड्रोनियम आयन म्हणजेच H3O+ तयार करतात.
आता जसं ॲसिडचं तसंच बेसचं. अरेनियसने बेसची म्हणजे अम्लारीची व्याख्या केली की असा कुठलाही पदार्थ जो पाण्यात विरघळल्यावर हायड्रॉक्साईड आयन म्हणजे OH- आयन तयार करतो, तो झाला बेस. इथे सुद्धा पुन्हा एकदा सगळा भर पाण्यावरच आहे.
याचं एक क्लासिक उदाहरण म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईड. पाण्यात टाकताच ते सोडियम आयन आणि हायड्रॉक्साईड आयनमध्ये तुटतं आणि म्हणूनच ते खूप स्ट्रॉंग बेस आहे.
पण इथे एक प्रॉब्लेम होता. आरेनियसचा सिद्धांत सोपा तर होता, पण तो अपुरा होता, कारण तो फक्त पाण्यातच काम करायचा. आता अमोनियासारखे काही पदार्थ आहेत ज्यांच्यात OH ग्रुप नाहीये, तरी ते बेससारखे वागतात. याचं काय? याचं उत्तर आरेनियसच्या सिद्धांताकडे नव्हतं आणि म्हणूनच एका नवीन, जास्त व्यापक थिअरीची गरज होती.
आणि मग एंट्री झाली दोन सायंटिस्टची, ब्रॉन्स्टेड आणि लॉरी. 1923मध्ये त्यांनी एक अशी नवीन थिअरी मांडली ज्याने ॲसिड आणि बेसच्या व्याख्येचं चित्रच बदलून टाकलं. एक प्रकारची क्रांतीच होती ती.
त्यांनी पाण्याला बाजूला सारलं. त्यांचं म्हणणं होतं की ॲसिड बेसचा संबंध पाण्याशी नाही, तर प्रोटॉनच्या देवाणघेवाणीशी आहे. एकदम सोपं. ॲसिड म्हणजे प्रोटॉन डोनर आणि बेस म्हणजे प्रोटॉन ॲक्सेप्टर. म्हणजे जो प्रोटॉन देतो तो ॲसिड आणि जो घेतो तो बेस. किती सोपी आणि जबरदस्त आयडिया आहे, नाही का? आता या थिअरीची खरी मजा तर पुढे आहे. त्यांनी फक्त देणारा आणि घेणारा एवढंच नाही सांगितलं. त्यांनी एक नवीन आणि खूप पॉवरफुल कॉन्सेप्ट समोर आणला, कॉन्ज्युगेट ॲसिड बेस पेअर्स, म्हणजे संयुग्मी आम्ल आम्लारी जोड्या. आणि यामुळे ना ॲसिड आणि बेस यांच्या नात्याकडे बघण्याचा पूर्ण दृष्टिकोनच बदलून गेला.
हे कसं आहे माहितीये? एका पार्टनरशिपसारखं. जेव्हा एखादा ॲसिड आपला प्रोटॉन दान करतं, तेव्हा जो उरलेला भाग असतो तो आता प्रोटॉन स्वीकारू शकतो, म्हणून तो बनतो कॉन्ज्युगेट बेस. आणि उलट, जेव्हा एखादा बेस प्रोटॉन स्वीकारतो, तेव्हा तो आता प्रोटॉन दान करू शकतो, म्हणून तो बनतो कॉन्ज्युगेट ॲसिड.
ओके, तर आर्हिनियसने पाण्यावर फोकस केलं, ब्रॉन्स्टेड लॉरेने प्रोटॉनवर. पण अशाही काही केमिकल रिॲक्शन्स होत्या ज्यात ना पाणी होतं ना प्रोटॉनची देवाणघेवाण होत होती. मग त्यांचं काय करायचं? आणि याच प्रश्नाचं उत्तर घेऊन आले जी. एन. लुईस, त्यांच्या सर्वात व्यापक सिद्धांतासोबत. लुईसने प्रोटॉनचा विषय सोडून दिला. तो थेट इलेक्ट्रॉनच्या लेव्हलवर गेला. त्याच्या मते ॲसिड म्हणजे तो जो इलेक्ट्रॉनची जोडी स्वीकारतो आणि बेस म्हणजे तो जो इलेक्ट्रॉनची जोडी दान करतो. बस, ह्या एका व्याख्येमुळे ॲसिड आणि बेसची दुनिया खूपच मोठी झाली.
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण तीन वेगवेगळ्या थिअरीज बघितल्या, ज्या सांगतात की ॲसिड आणि बेस म्हणजे काय. पण आपल्याला हेही माहितीये की सगळे ॲसिड्स किंवा सगळे बेसेस सारखे स्ट्रॉंग नसतात. मग त्यांची ही ताकद, ही स्ट्रेंथ मोजायची कशी?
या प्रश्नाचं उत्तर लपलंय डिसोसिएशन कॉन्स्टंटमध्ये, म्हणजेच विघटन स्थिरांकामध्ये. खास करून जेव्हा आपण वीक ॲसिड्स आणि वीक बेसेसबद्दल बोलतो, तेव्हा हे कॉन्स्टंट्स त्यांची ताकद मोजायला खूप कामी येतात.
फरक काय आहे बघा. स्ट्रॉंग ॲसिड्स पाण्यात पूर्णपणे विरघळतात, 100%. पण वीक ॲसिड्स तसं करत नाहीत. ते थोडेसेच विरघळतात आणि मग त्यांच्या आयन्समध्ये आणि न विरघळलेल्या मॉलिक्युल्समध्ये एक बॅलन्स, एक इक्विलिब्रियम तयार होतो आणि हाच बॅलन्स त्यांची ताकद ठरवतो.
एका वीक ॲसिडसाठी हा बॅलन्स मोजला जातो ॲसिड डिसोसिएशन कॉन्स्टंटने, ज्याला आपण Ka म्हणतो. सोपा आहे. Kaची व्हॅल्यू जेवढी जास्त, तेवढे ॲसिड्स जास्त आयन्स तयार करतं आणि म्हणजेच ते तेवढं जास्त स्ट्रॉंग असतं.
या फॉर्म्युलामध्ये हे जे स्क्वेअर ब्रॅकेट्स आहेत ना, ते त्या पदार्थाचं प्रमाण म्हणजे कॉन्सन्ट्रेशन दाखवतात. वरती आहेत तयार झालेल्या आयन्सचं प्रमाण आणि खाली आहे न विरघळलेल्या ॲसिडचं प्रमाण. हा रेशो आपल्याला सांगतो की ॲसिड किती प्रमाणात तुटला आहे.
आणि अगदी असंच वीक बेससाठी आपण वापरतो बेस डिसोसिएशन कॉन्स्टंट म्हणजे केबी. सेम लॉजिक. हा फॉर्म्युला बेस किती तुटला आहे आणि पर्यायाने तो किती स्ट्रॉंग आहे हे मोजतो.
तर मग आता आपण ह्या सगळ्या प्रवासाला एकदा पुन्हा बघूया. ही फक्त केमिस्ट्रीची गोष्ट नाहीये, ही कथा आहे सायंटिफिक विचारांची, की कसा एखादा विचार एका मर्यादित आयडियापासून सुरू होऊन हळूहळू जास्त मोठा आणि व्यापक होत जातो.
हे आपल्याला परफेक्टली दाखवतं की सायन्स कसं काम करतं. अरेनियसने पाया रचला, पण तो फक्त पाण्यापुरता होता. मग आले ब्रॉन्स्टेड लॉरी, ज्यांनी प्रोटॉन ट्रान्सफरची आयडिया आणून ती व्याख्या मोठी केली. आणि शेवटी ल्युइसने इलेक्ट्रॉनच्या देवाणघेवाणीवर फोकस करून त्या व्याख्येला सर्वात मोठा कॅनव्हास दिला. प्रत्येक थिअरीने आधीच्या थिअरीची लिमिट ओलांडली आणि एक पाऊल पुढे टाकलं.
आणि हा सगळा प्रवास आपल्याला एका खूप मोठ्या प्रश्नासमोर आणून ठेवतो. आज आपण ज्या गोष्टींना विज्ञानातलं सत्य मानतो, त्यापैकी किती गोष्टी खरं तर फक्त आपल्या आत्ताच्या ज्ञानावर आधारलेली बेस्ट मॉडेल्स आहेत? का माहीत, कदाचित भविष्यात काहीतरी नवीन शोध लागेल आणि ह्या व्याख्या पुन्हा एकदा बदलतील, अजून मोठ्या होतील. विचार करण्यासारखी गोष्ट ही, नाही का?